कोटी कोटी रुपये तुझी, कोटी कोटी चंद्र सूर्य तारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. देव पहिल्यांदा उन्हानं काळवंडलेल्या बापाच्या पाठीवरती पाहिला, मायेच्या रापलेल्या हातांवरती पाहिला आणि तोच देव दुसऱ्यांदा कुठं पाहिला असेल ना, तर तो यंदाचं पुसेगावचं मैदान झालं आणि त्या पुसेगावच्या मैदानात सुंदरची जवळून समोरून भेट घेतली आणि साक्षात पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखं वाटलं. दुसऱ्यांदा देव मला बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या तो सुंदरमध्ये दिसला. तो सुंदर मला जितका समजला, उमगला, त्या सुंदरनं जितकं मला नकळत प्रेम दिलं, तेच प्रेम उमगलेला सुंदर आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. दोन हजार बावीस तेवीसचं साल आठवलं, बैल बैलगाड्यावरची बंदी हटली, पुसेगावचं पहिलं मैदान पार पडलं आणि त्या पुसेगावच्या मैदानात भारत सुंदर हे नाव पहिल्यांदा कानावरती ऐकायला मिळालं. नाव जरा हटकीच वाटलं, परंतु त्याच गाडीनं, त्याच जोडीनं तिथून पुढच्या सलग दीड वर्षात या महाराष्ट्रात धुमाकूळ घातला, रौंदळ घातली आणि प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. कित्येक तरी मैदानं जिंकली, कित्येकांच्या तरी मनावरती अधिराज्य गाजवत असताना त्यांच्या थेट काळजात घर करून टाकलं. त्यातलाच एक सुंदर निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे हे नाव महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून साता समुद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या सुंदरनं केलं, त्या सुंदरचा इतिहास फार आगळा वेगळा आहे. त्या सुंदरचा इतिहास जितका शिस्तीनं पळण्याचा आहे, जितका त्याच्या पराक्रमाचा आहे, शौर्याचा आहे, तितकाच प्रेम, असूया, आपुलकी आणि जिव्हाळ्याचा सुद्धा आहे. जेव्हा जेव्हा तात्यांकडं आणि सुंदरकडं पाहतो तेव्हा तेव्हा मला प्रेमाचा खरा अनुवाद पाहायला मिळतो. कारण जेव्हा जेव्हा सुंदरचं नाव घेतलं जातं तेव्हा तेव्हा तात्यांच्या डोळ्यातून आपसूक टचकन पाणी येतं. हे प्रेम कधीतरी पुस्तकात वाचलं होतं, परंतु पुस्तकात वाचलेलं अडीच अक्षरांच्या पलीकडचं प्रेम बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये कुठं पाहायला मिळालं असेल तर ते सुभाष तात्या आणि सुंदर ह्या बैल आणि मालकाच्या दोघांच्या अतूट नात्यामध्ये मला पाहायला मिळालं आणि त्या प्रेमानं बरंच काही शिकवलं बैलगाडा शर्यत क्षेत्राला. खरं तर सुंदरनं नेमकी कुठली मैदानं जिंकली, ही मैदानं ज्यावेळी विशेष करून पाहतो ना, त्यावेळी कोरेगावचं मैदान असेल, शेवाळेवाडी, उरुळी देवाची, कर्जत जामखेडचं महाराष्ट्र केसरी मैदान असेल, नागठाण असेल, कोळे असेल, महान भारत केसरी असेल, रुस्तुमे हिंद केसरीच्या मैदानात जीवन ड्रायव्हर निनामकरांच्या आदत सुंदरला घेऊन घातलेला धुमाकूळ असेल, माजवलेला आकांत तांडव असेल, अशी कितीतरी मैदानं जिंकत असताना या व्यतिरिक्त त्यानं शेकडो मैदानं जिंकली आणि ती मैदानं आजही त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या असंख्य लाखो चाहत्यांच्या मनामध्ये तशीच यादगार आहेत.
परंतु सुंदर हा सुरुवातीच्या काळात भारत बरोबर पळाला. भारत बरोबर पळत पळत असताना त्यानं छोटा लक्षा आणि मोठ्या लक्षाची आठवण या जोडीनं करून दिली, कारण ही जोडी एकजुटीनं भावाभावासारखी फरकानं आणि अंतरानं पळाली. आज त्या जोडीची खरंच पुन्हा पुन्हा आठवण येते आणि ती जोडी पुन्हा पुन्हा पळावी असं पुन्हा पुन्हा वाटायला लागतं. परंतु सुंदर नंतरच्या काळात भारत वगळता सचिन मामा पिंपोडे यांचा बागड असेल, बिनजोडचा बेताज बादशहा म्हणून ज्याची ओळख तो मथुर असेल, घरणिकीचा राजा असेल, बकासूर असेल, या व्यतिरिक्त जर बैल पाहायला गेली तर अशा अनेक बैलांबरोबर तो पळाला. लक्ष्मणराव असेल, द्वारडीचा हरण्या असेल, निनामकरांचा सुंदर असेल, ह्या बैलांबरोबर पळत असताना तो त्यांच्या तोडीस तोड पळाला आणि बऱ्याचशा मैदानात त्यानं गुलाल घेतला. आणि खरं तर सुंदर पळत असताना सुंदरला पळवण्याचा ड्रायव्हर म्हणून मान सुरुवातीच्या काळात दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकरांना मिळाला, त्याच्यानंतर आदरणीय सचिन मामा पिंपोडे यांना मिळाला. हे आदरणीय दोन्ही ड्रायव्हर आणि त्याच्यानंतर बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर त्यांना सुद्धा सुंदरला चालवण्याचं काम केलं. विठ्ठल नानांनी सुंदरला पळावला. अलीकडच्या काळात परवा परवा सुंदर हा तेजाबरोबर पळाला. म्हणजे या सगळ्या बैलांबरोबर पळवत असताना, ह्या सगळ्या ड्रायव्हरांनी चालवत असताना सुंदरचं एक वेगळेपण दिसून आलं. परंतु मंडळी, जसं एखाद्या माणसाच्या चांगल्या माणसाच्या आयुष्यात वाईट काळ असतो, तसं एखाद्या चांगल्या नंदीच्या आयुष्यात सुद्धा वाईट काळ असतो. म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या नंतर तेवीस चोवीसचं साल आठवलं की खरंच वाईट वाटायला लागतं, कारण सुंदरच्या आयुष्याला लंपीचं ग्रहण लागलं होतं आणि सुंदर त्यातून वाचेल का नाही असं प्रत्येकाला वाटत होतं. परंतु लोकांनी त्याला दिलेलं प्रेम, आशीर्वाद, त्यातून सुंदर उभा राहिला. त्यानं उभारी घेतली, संघर्षातून उभारी घेत तो पुन्हा मैदानात उतरला. त्याच्यानंतर त्यानं महान भारत केसरी जिंकलं, महाराष्ट्र केसरी हे कोळ्याचं मैदान जिंकलं, त्याच्यासारखी कितीतरी मैदानं जिंकली. आणि ही मैदानं जिंकत असताना विजलो आज जरीही हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, सामर्थ्य नाशवंत नाही, ह्याची पुन्हा आठवण या सुंदरनं करून दिली. खरं तर जितकं माणसाकडून शिकायला मिळत नाही तितकं त्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या कितीतरी नंदींकडून आपल्याला पाहायला मिळा मिळतं आणि त्यातलं एक नाव म्हणजे सुंदर. खरंच सुंदर, तू नावा तितकाच सुंदर आहेस. आखीव रेखीव बांधा म्हणजे आखीव शिंग, रेखीव वशिंड, कोंडाजी बाबांसारखं बलदंड शरीर, पळताना वर केलेला तो तुझा शेपटाचा गोंडा, कधीच तास न शिवलेला, जणू परंपरेच्या तालमीत तयार झालेला, जातीवंत, शिस्तीचा आणि एक संस्कारी पहिलवानच तू सुंदर. जेव्हा जेव्हा तुझ्याकडे पाहतो ना तेव्हा तेव्हा तुझ्याकडे पाहतच राहू असं वाटायला लागतं. तू शर्यत क्षेत्रातला चमकता तारा आहेस.
तू एक काजवा आहेस चमचमणारा अंधारात. जेव्हा जेव्हा बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल ना, तो तुझ्या नावाला वगळून कधीच पूर्ण होऊ शकत नाही. सुंदर, तू तुझ्या नावा इतकीच मोठी कामगिरी केलीस. आता तू जिंकलास काय, हरलास काय, मलाच काय, माझ्यासारख्या तुझ्यावरती प्रेम करणाऱ्या कित्येक चाहत्यांना काहीच फरक पडणार नाही. फक्त तू मैदानात दिसावं. पुन्हा भारत सुंदर ही जोडी आम्हाला पाहायला मिळावी. तू गुलालाची उधळण करत राहावंस तात्यांच्या भाळावरती, इतक्याच अपेक्षा. तुला उदंड आयुष्य लाभो हीच मामांच्या चरणी, ईश्वराच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. शेवटी तुझ्यासाठी फक्त इतकंच, नका कुठे शोधू मला, प्रेमात आहे मी, कुण्या जातीतही नाही, कुण्या धर्मातही नाही, नाही कुण्या पंथात मी, नका कुठे शोधू मला, प्रेमात आहे मी. जय महाराष्ट्र.